जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. हॉलमध्ये सगळे उपस्थित जे साधक आहेत त्यांनी इकडे लक्ष द्या. आपण फोटो सेशन नंतर घेऊया.
जय जय रघुवीर समर्थ. आता दरवर्षीप्रमाणे आपले जे प्रोसेशन असतं ते होणार नाहीये. सगळ्या मंडळींनी त्या श्रीरामाच्या मूर्तीपासून मागे या. मी बाळासाहेब पाटील यांना अशी विनंती करतो की तुम्ही पुढे जावं. बोधे काका, पेंडसे सर आणि त्या मंडळींनी ते बॅनर घेऊन तिथंच उभे राहायचंय इथे. आणि प्रोसेशन ठेवून असं आपल्याला दोघा दोघांच्या रांगेमध्ये या हॉलमध्येच एक फेरी घालायची आहे आणि ती परिक्रमा होईल. बाहेर जायचं नाही, बाहेर पाऊस आहे. आपण दोघा दोघांच्या रांगेमध्ये उभे राहा त्या बॅनरच्या पाठीमागे.
ओळीत पाठीमागे उभे राहा, दोन दोनच्या इकडे दोन दोन उभे राहा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम जय जय राम, श्रीराम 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 जय राम जय जय राम,
रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर
श्रीराम जय राम जय जय राम. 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 पेंडसे गुरुजी, आपण आता मशाल आणि तो बॅनर घेऊन पुढे या इकडे हॉलमध्ये, असं या, बाकी मंडळी फिरत राहतील.
तिथून येतो की आम्ही, तिथून येतो पुढून. लाड सर, लाड सर.
जय जय रघुवीर. तीत जावा. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम
जय राम जय जय राम.
जय जय रघुवीर समर्थ. महान सह्याद्री गिरीचा विभाग विलसे मंदार शृंगापरी, नामे सज्जन जो नृपे वसविला, जो उर्वशीचे तिरी, साकेला पथिक भगवती, हे देवजाचे सिरी, जेथे जागृत रामदास विलसे, या या जना उद्धरी. जय जय
समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. सदा देव काजी जिजे देवजाचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्री जय रघुवीर समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणेष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामासमारी, जगी धन्य तो दास ब्रह्मचारी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची मूर्ती पुनरपि जगी प्रगटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनी तळी. जयाच्या वास्तवे वदनगरी होत वरदा, मनीच्या चिंतावे सतत भगवान श्रीधरपदा. जय रघुवीर समर्थ. व्हावी पूर्ण कृपा गुरो मजवरी, प्रार्थित भावे तुला. वारी सर्वारिष्ट नेऊ निलया, संमोह जो वाढला. अज्ञानांध जनासी मुक्त करुनी, शांती पदी बैसवी. विनती जसे न मागत तुझे, भक्ती तुझी ही हवी. जय जय रघुवीर नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. जय जय रघुवीर समर्थ.
सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.
समर्थ राम.
जय रघुवीर समर्थ.
जय जय समर्थ. कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया. तळमळ तळमळ होतची आहे होतची आहे, हे जनाती धरी दयाळा, कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया. अपराधी जन चुकतची गेले चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया. कठीण त्यावरी कठीणची झाले कठीणची झाले, आता न दिसे उरी दयाळा, कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया. कोठे जावे काय करावे काय करावे, आरंभिली मोहरी दयाळा, कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया. दास म्हणे आम्ही केले पावलो केले पावलो, दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी राम राया रामराया कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी रामराया रामराया कल्याण करी रामराया. जय जय रघुवीर.